बदलापूर घटनेतील दोषींना फासावर लटकवा अशी मागणी करीत महाविकास आघाडीतर्फे धुळ्यात निषेध. बदलापूर येथील बलात्काराच्या निषेधार्थ नराधमाच्या फाशीची मागणी करीत भाजपा dhule महानगरचं तीव्र आंदोलन. धुळ्यात साकारण्यात येत असलेल्या भाजपा पक्ष कार्यालय कामाची शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी केली पाहणी. आणि dhule शहरात पावसाची जोरदार हजेरी, नागरिकांची तारांबळ, पांझरा खळाळली तर धोधो कोसळतोय लळिंगचा धबधबा. महाराष्ट्रात अत्यंत भयावह स्थिती निर्माण झाली आहे. बदलापूर घटनेप्रकरणी सत्ताधाऱ्यांच्या भावना बोथट झाल्या असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. बदलापूर येथील दोन शाळकरी मुलींवर अत्याचार करणाऱ्या दोषींना तात्काळ फासावर लटकवा अशी मागणी करीत आमदार कुणाल पाटील यांनी बदलापूर घटनेचा निषेध केला. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ mahavikas_aaghadi आणि पुरोगामी संघटनेच्या वतीनं शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महात्मा गांधी पुतळ्याजवळ काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आलं. बदलापूर येथील अमानुष घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतील congress, राष्ट्रवादी congress, शरदचंद्र पवार पक्ष, shivsena_ubatha, Samajwadi party, Aam Aadmi party, Rashtriya Janata Dal, communist party, मार्क्सवादी पार्टी तसेच पुरोगामी संघटनांच्या वतीनं शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता dhule शहरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी बदलापूर येथील घटना आणि संवेदनाहीन महायुती सरकारचा निषेध व्यक्त करीत आमदार कुणाल पाटील यांनी सांगितलं की महाराष्ट्रात भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. बदलापूर येथील शाळकरी मुलींवर नराधम कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केले. या घटनेमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. मुलीवर झालेल्या अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात गेलेल्या कुटुंबियांना बारा तास ताटकळत बसून ठेवलं जातं. ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवी घटना आहे. सत्ताधाऱ्यांच्या भावना बोथट झाल्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावा आणि बदलापूर घटनेतील दोषींना फासावर लटकवा अशी मागणी यावेळी आमदार कुणाल पाटील यांनी केली. निषेध आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील, प्रदेश उपाध्यक्ष भाई नगराळे, प्रदेश सचिव युवराज करंकाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महेश मिस्त्री, हिलाल माळी, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, dhule तालुका अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, जोसेफ मलबारी, प्रथम महापौर भगवान करंकाळ, बाजार समिती सभापती बाजीराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, डॉक्टर सुशील महाजन, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, ज्येष्ठ नेते एन सी पाटील, प्राचार्य बाबा हातेकर, शिवसेनेचे कैलास पाटील, ललित माळी, हेमा हेमाडे, जयश्री वानखेडे, अरुणा मोरे, राजेंद्र जैन, रामदास जगताप, धीरज पाटील, गुलाब माळी, माजी नगरसेवक मुजफ्फर हुसेन, गोपाल अन्सारी, अफसर पठाण, रवींद्र चौधरी, सेवा दलाचे राजेंद्र खैरनार, महिला काँग्रेसच्या भावना गिरासे, छाया पाटील, ॲडव्होकेट करुणा पाटील, अरुण धुमाळ, नंदू येलमामे, छोटू माळी, किरण जोंधळे, सुरेश बैसाने यांच्यासह mahavikas_aaghadi आणि पुरोगामी संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बदलापूर जिल्हा ठाणे येथे गेल्या नऊ ऑगस्ट रोजी शालेय बालिकेवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात तीव्र निषेध करण्यासाठी तसेच त्यातील बलात्काऱ्यांना फाशीच्या शिक्षेची मागणी करीत शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी भाजपा dhule महानगर शाखेच्या वतीनं माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे व माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या नेतृत्वात झाशीची राणी चौक dhule येथे तीव्र आंदोलन करण्यात आलं. या गंभीर आणि लांछनास्पद विषयावर कुठल्याही राजकीय पक्षांनी स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण न करता सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये आणि पीडिता व त्यांच्या परिवारासोबत सहानुभूतीने सर्व पक्षांनी उभे राहून राज्य सरकारला बलात्काऱ्यांना कडक शासन करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करावं अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी भाजपा dhule महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा संयोजक अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, डॉक्टर माधुरी बोरसे, जिल्हा महामंत्री ओमप्रकाश खंडेलवाल, संदीप बैसाने, ज्येष्ठ नेते भीमसिंग राजपूत, महेश मुळे, विजय पाच्छापूरकर, देवेंद्र सोनार, जिल्हा प्रवक्ते पृथ्वीराज पाटील, भाजयुमो जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा वैशाली शिरसाट, सोशल मीडिया संयोजक पवन जाजू, सुनील कपोले, प्रकाश उबाळे, शेखर कुलकर्णी, बिपिनचंद्र रोकडे, मनीषा ठाकूर, शकुंतला जाधव, उमा कोळवले, वंदना थोरात, वंदना सूर्यवंशी, सुलोचना चौधरी, मोहिनी धात्रक, सुनीता सोनार, आरती पवार, निशा चौबे, रंजना पाटील, मीनल अग्रवाल, पूनम सिंह, आरती दिलीप महाले, तुषार भागवत, भूषण गवळी, पंकज धात्रक, गोपाल ईश्वर चौधरी, प्रकाश बागुल, जयवंत वानखेडकर, अमोल मासुळे, सुहास अंपळकर, प्रथमेश गांधी, सुलोचना चौधरी, राजेंद्र सोनार, सागर गोडगीर, प्रशांत बागुल, योगिता बागुल, राजेश पवार, अरुण पवार, सुबोध पाटील, बिलेश खेडकर, भगवान देवरे, किरण चौधरी, जीवन शेंडगे, कमलाकर पाटील, शिवाजी काकडे, अनिल थोरात, योगेश मुकुंदे, आनंदा चौधरी आदी मान्यवरांसह सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एका शाळेमध्ये ज्या अल्पवयीन मुलींवर त्या ठिकाणी एका अक्षय शिंदे नामक शाळेचा कर्मचारी असलेल्या व्यक्तीकडून त्या मुलींची मुलींवर अत्याचार करण्यात आला. त्यानंतर तिच्या त्या विद्यार्थिनीच्या पालकांना जेव्हा हे विद्यार्थिनींकडून कळलं त्यावेळेस पोलिसांमध्ये गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे. या महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस, आमच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष सौ चित्राताई वाघ हे या घटनेवर पूर्ण लक्ष ठेवून होते आणि त्यांनी त्या ठिकाणी लगेच पोलीस प्रशासनाला आदेश देऊन त्या आरोपीला देखील गुन्हा नोंद झाल्यानंतर दोन तासात अटक करण्यात आलेली आहे. आणि हा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये देखील महिलांची अत्या अत्याचारासंदर्भात जी आम्ही महिला नेहमी मागणी करत असतो की त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि त्यासाठी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची आम्ही मागणी करतो. ती ती मागणी आमची या महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी पूर्ण केलेली आहे. या केससाठी स्पेशल सरकारी वकील म्हणून वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि हा गुन्हा देखील फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे. आणि आम्ही देखील गृहमंत्र्यांना विनंती करतो की या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळावी, त्यासाठीचे जे काही एव्हिडन्स आहेत ते देखील गोळा करण्यात आलेले आहे. आणि या संदर्भात जे कोणी प्रमुख लोक आहेत, जसं की शाळेच्या मुख्याध्यापिका, शाळेचे कर्मचारी यांना देखील प्रशासनाने निलंबित करण्याचे आदेश दिलेले होते आणि त्यांना देखील निलंबन करण्यात आलेलं आहे. आणि हा गुन्हा नोंद करण्यासाठी ज्या पोलिसांनी विलंब केला अशा पोलिसांना देखील माननीय उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या आदेशानुसार त्यांना निलंबन त्या पोलिसांचं देखील करण्यात आलेलं आहे. पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन जर हतगई करत असेल असे गुन्हे नोंद करण्यासंदर्भात तर नेहमीच भारतीय जनता पार्टी त्यांच्या त्यांच्या पाठीशी आहे आणि असे गुन्हे दाखल कर असे गुन्हे जे नोंद होत आहेत यासाठी गृहमंत्री हे स्वतः स्वतः लक्ष देऊन आहेत आणि त्या ठिकाणी लगेच त्यांच्यावर कडक कारवाई करत आहेत. याबद्दल आम्ही महिला मोर्चाच्या वतीने त्यांचे देखील आभार मानतो. अशा गुन्हेगारांच्या बाबतीत खरं तर आम्ही पालकांना देखील आवाहन करू इच्छितो की असे जे काही प्रकार जर घडत असतील तर त्यासाठी आपण देखील स्वतःहून लवकरात लवकर पुढे आलं पाहिजे, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाहीत यासाठी आपण देखील सजग राहिलं पाहिजे असं आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील चाळीसगाव रोडवर भाजपच्या हायटेक पक्ष कार्यालयाची उभारणी केली जात आहे. या पाच सहा मजली इमारतीचं काम अत्यंत वेगाने सुरू आहे. विशेष म्हणजे या कार्यालयासाठीची ही जागा गजेंद्र अंपळकर यांच्या मालकीची होती. शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी कुटुंबियांशी चर्चा करून भाजपा पक्ष कार्यालयासाठी ही जागा दान स्वरूपात दिली आहे. आजच्या घडीला या जागेचं बाजारमूल्य सुमारे चार कोटी रुपये आहे. एवढ्या मोठ्या रकमेची जागा अंपळकर कुटुंबाने भाजपा पक्ष कार्यालयासाठी दान स्वरूपात देऊन आपली प्रचंड उदारता दाखवीत एकनिष्ठता जपली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते या इमारत कामाचं भूमिपूजन झालं होतं. त्यानंतर हे काम अत्यंत वेगात सुरू आहे. अत्याधुनिक पद्धतीच्या सोयीसुविधांची निर्मिती या इमारतीत केली जात आहे. dhule सोलापूर आणि mumbai आग्रा महामार्गावरून dhule शहरात प्रवेश करतानाच ही पक्ष कार्यालयाची इमारत नजरेस पडेल. हायटेक स्वरूपाच्या या इमारतीत पक्षाचे विविध कार्यक्रम, महत्त्वपूर्ण बैठका होतील. याशिवाय येथे अत्याधुनिक निवास व्यवस्थाही असेल. या कामाची गजेंद्र अंपळकर यांनी शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी भेट देऊन पाहणी केली. येत्या सहा महिन्यात हे काम पूर्ण होऊन पक्ष कार्यालय समारंभपूर्वक खुले करण्यात येणार आहे, अशी माहिती गजेंद्र अंपळकर यांनी पाहणी प्रसंगी दिली. यावेळी पंकज धात्रक, आकाश परदेशी, पवन जाजू, श्यामसुंदर पाटील, सुहास अंपळकर उपस्थित होते.
महाराष्ट्रात सगळ्यात उंच प्रतीचं आणि सगळ्या सुवि सुविधायुक्त असं ऑफिस आपण dhule शहरात लवकरच सुरू करत आहोत. आणि आता तुम्ही सगळेजण बघताय, बांधकाम आज आपलं जे बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे, प्लास्टरचं काम चालू आहे. आता आम्ही येत्या आठ ते पंधरा दिवसात हा जो हॉल आहे हा हॉल पूर्ण करून पंधरा दिवसात आम्ही इकडं ऑफिसची व्यवस्था करायचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे सुरुवातीला आम्ही हा हॉल चालू करून घेऊ. आमचं सध्याला काम या हॉलमधून चालू होईल. आता इलेक्शनचं, विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, तर विधानसभेचं सुद्धा इलेक्शन या ठिकाणून आम्ही कामकाज चालू करायचा आमचा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट, खाली पहिला जो मजला आहे त्या पहिल्या पहिल्या मजल्याला पार्किंग आहे, दुसऱ्या मजल्याला अध्यक्ष आणि इतर जे आमचे कार्यकर्ते, आमच्या ज्या आघाड्या आहेत त्या प्रत्येक आघाडीच्या अध्यक्षाला त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था, त्याची काय कॅबिनची व्यवस्था आमचा करायचा प्रयत्न आहे. वर आम्हाला एक हॉल करणार आहे, जेणेकरून दोनशे तीनशे लोक, चारशे पाचशे लोक जरी आले तरी आम्हाला त्या ठिकाणी कार्यक्रम करता येईल अशा पद्धतीचं वरचं नियोजन आहे. दुसरी गोष्ट, पत्रकार परिषदेसाठी या मीडियासाठी आम्ही या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक व्यवस्था करणार आहे. त्याचं सुद्धा आमचं सगळं कागदावर तयार झालेलं आहे. प्रत्यक्षात तयार व्हायला साधारणतः एक दोन तीन महिने किंवा चार महिने आम्हाला लागतील आणि लवकरच येत्या सहा महिन्याच्या आत भारतीय जनता पार्टीचं कार्यालय पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे.
भैया, या या बिल्डिंगसाठी किती खर्च आपल्याला आणि तो कुठून मंजूर झाला होता हे?
या बिल्डिंगसाठी जो खर्च करता येते भारतीय जनता पार्टीचे नेते आम्हाला पाठवत आहे, चेकनी पेमेंट पाठवत आहे आणि यासाठी अनुपराव साहेब यांची नेमणूक झालेली.
अंदाजित किती पैशाचे हे खर्च राहील या बिल्डिंग?
साधारणतः साडेतीन ते चार कोटी रुपये टोटल खर्च येईल असा आमचा अंदाज आहे. त्यात वाढू शकतं हे आता एक दिसतं आहे, कारण की ज्या पद्धतीचं काम चालू आहे. आता तुम्ही एक बघा, या ठिकाणी हाईट जी आहे, आता ही हाईट सोळा फूटची हाईट घेतलेली. आता साधारणतः प्रत्येक ऑफिसची हाईट जी आहे बारा फुटापेक्षा जास्त कुठल्याच ऑफिसची हाईट नसती. तर आपलं हे चार फूटचं आता हे काम वाढलेलं आहे, त्यामुळं सळई सळईचं प्रमाण वाढलं, बांधकामचं प्रमाण वाढलं, त्यामुळं थोडाफार खर्च इकडे तिकडे म्हणजे जास्त होऊ शकतो आम्ही.
शेठ, एक प्रश्न असा आहे, तुमचं दिल्लीचं जे आता नूतन पक्ष कार्यालय आहे ते भारतामध्ये सगळ्यात जास्त हायटेक आहे, तर ते तुम्ही बघायला जाणार का? त्याच्यासारखं धुळ्यात काही सुविधा करता येईल का हे पाहणार का?
नक्कीच तुम्ही जे मार्गदर्शन केलं आहे, मी नक्कीच दिल्लीला जाऊन कार्यालय बघल आणि त्या ठिकाणी काय काय व्यवस्था आहे ती या ठिकाणी कशी करता येईल तो नक्कीच प्रयत्न करेल मी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात शुक्रवारी तीन ते चार तास जोरदार पाऊस झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर झाला होता. हवामान विभागाच्या अंदाजानुसार शनिवारी दुपारी साडेबारा वाजेपासून पावसाला सुरुवात झाली. पावसामुळे काही ठिकाणी झाडे पडली. शहरातून वाहणाऱ्या नाल्यांना पूर आला. अनेक भागात दिवसभर वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांचे प्रचंड हाल झाले. शहरात तब्बल बारा दिवसाच्या खंडानंतर रक्षाबंधनाला पावसाने हजेरी लावली. तसेच शुक्रवारी सकाळपासून सूर्यदर्शन झालं नाही. त्यानंतर शनिवारी देखील दुपारी सव्वा बारा वाजता पावसाला सुरुवात झाली. एक ते सव्वा तास पावसाचा जोर होता. त्यानंतर अडीच ते तीन वाजेपर्यंत रिमझिम पाऊस सुरू होता. त्यामुळे अनेक रस्ते जलमय झाले. शहरातील खोलगट भागात पाणी साचलं होतं. साधारणतः अर्धा फुटापर्यंत पाणी साचलं. सुमारे तास ते दीड तास मुसळधार पाऊस झाला. अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला. अक्कलपाडा धरणातून दोन हजार एकशे चाळीस क्युसेस विसर्ग पावसामुळे झाल्यानं पांझरा नदीला मोठा पूर आला. त्यामुळे पांझरा नदीची पाणी पातळी वाढली. पांझरा दुथडी भरून खळाळत वाहू लागली. नदीचं वाहतं रूप पाहण्यासाठी धुळेकरांची गर्दी वाढत आहे. वातावरणात आता पावसामुळे हळूहळू गारवा येऊ लागलाय. नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. या पावसामुळे नकाने तलावाची पाणी पातळी वाढण्यास मदत होईल. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. dhule शहर व परिसरात मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली. यानंतर पावसाची संततधार सुरू असून शनिवारी दुपारी बारा वाजेनंतर पावसाचा जोर वाढला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस कोसळत असून या पावसामुळे शेती पिकाला मोठा फायदा होणार आहे.
यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. तसेच जलसाठ्यांमधील देखील पाण्यात वाढ होणार असल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत होईल. पावसामुळे dhule शहरासाठी एकमेव पर्यटन स्थळ म्हणून पाहिला जाणारा लळिंगकुरणातील लांडोर बंगल्याच्या पाठीमागे असलेला धबधबा धो धो कोसळून वाहत आहे. संपूर्ण परिसरानं निसर्गाचा हिरवा शालू परिधान केलाय. अत्यंत मनमोहक आणि आल्हाददायक दृश्य मनाला सुखद गारवा देत आहे. हे दृश्य निसर्गप्रेमी नागरिकांना भुरळ घालतंय. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.